नमस्ते, मी Hemlata Sachin Kokare, B S C L L B, आपल्या Educraft Classes या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. मुलांनो, तुमच्या परीक्षा चालू आहे, त्यामुळे थोडासा अभ्यास तर झालाच पाहिजे. म्हणून आता तुम्हाला थोडासा अवघड जाणारा विषय म्हणजे गणित. तो गणित विषय मी आज तुम्हाला घेणार आहे. त्यामध्ये बेरीज हा इयत्ता पहिली त्यामध्ये मी भाग घेणार आहे. तर तुम्ही बेरीज कशी करायची असते, कोणत्या पद्धतीने बेरीज केल्यावर तुम्हाला सोपी जाईल, तुम्हाला काउंट करता येतील व्यवस्थित, म्हणजे ते ऍडिशन कसे करायचे असतात ते व्यवस्थित या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ छानपैकी व्यवस्थित बसून तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही सुद्धा मनाने तुमच्या ऍडिशन करायला तुम्हाला सोपं
Audio Jungle.
सोपं जाईल. तर पहा, आपण इथे असे रंगीबेरंगी फुले काढून घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण ही फुले किती आहेत आणि ते सर्व फुले मिळून किती होतात ते आपण पाहूयात. हे पिंक मधले गुलाबी फुलं किती आहेत? वन टू, इथे वन आणि टू इथे लिहून घ्यायचं लगेच. आपण जेव्हा तुम्ही काउंट करताना तिथे लगेच तिथे नंबर लिहून घ्यायचा. हा टू हे प्लसचं चिन्ह आहे, चिन्ह आहे ऍडिशनचं, ऍड करण्यासाठी हे चिन्ह वापरलं जातं, ह्याला प्लस साइन म्हणतात. तर two plus one two three हे ब्लू, हे निळ्या रंगाची फुलं किती काढलेली आहेत? थ्री आहेत. वन टू थ्री, इथे थ्री आपण लिहून घ्यायचा लगेच. हे टू प्लस थ्री असं आपण रीड हे करायचं, रीड करायचं आहे. आणि हे जे साइन आहे ते is equal to म्हणतात त्याला, म्हणजे बरोबरचं चिन्ह आहे. मराठीमध्ये सुद्धा मुलांना मराठी मीडियमचं सुद्धा हे उपयोगी व्हिडिओ येणार आहे. तर two plus three is equal to हे आणि गुलाबी आणि निळ्या रंगाची फुलं दोन्ही मिळून किती आहेत ते तुम्हाला मी समजण्यासाठी अशा रंगीबेरंगी पद्धतीत काढून दाखवलेले आहे. तर पहा, आपण किती मोजणार आहोत. हे ऍडिशन म्हणजे काय, आपण मिळून मिक्स करायचे असतात, जे वस्तू आपल्याला दिलेल्या असतात ते आपण मिक्स करून घ्यायचे असतात. आणि ते मिक्स करून कसे घेतलेले आहेत फुलं तुम्ही बघा. आता ही फुलं आणि ही फुलं आपण एकत्र घेतलेली आहेत. आपण जेव्हा हे सेपरेट आहेत, पहिले दोन फुलं सेपरेट आहेत आणि त्याच्यामध्ये आपण तीन फुलं सेपरेट आहेत. म्हणजे समजा आता एक मोनू नावाचा मुलगा आहे, त्याच्याकडे दोन फुले आहेत आणि एक सोनू नावाचा मुलगा आहे, त्याच्याकडे तीन फुले आहेत. आणि त्या दोघांना वाटलं आता आपल्याला हार करायला पाहिजे, म्हणून त्या दोघांनी एकत्र फुले घेतली आणि ती टोटल फुले दोघांकडे किती आहेत ना ती आपण असं समजून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने छान छान एंटरटेन करत आपण गणित शिकणार आहोत. तर आता पहा किती फुले झाली मग टोटल सोनू आणि मोनूकडे One two three four five हे झाले फाईव्ह. म्हणजे त्यांना हार करायला किती पाच फुले त्यांच्याकडे आहेत, फाईव्ह फ्लावर्स त्यांच्याकडे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला छानपैकी गणित समजेल आणि तुम्ही व्यवस्थित आणि छान चित्र काढून कराल. आता दुसरं तुम्हाला एक एक्झाम्पल दिलेलं आहे. बलून्स आहेत, बलून्स म्हणजे फुगे. One two three four, four इथे लगेच नंबर लिहून घ्यायचा. तुम्हाला नंबर्स तरी माहितीच आहेत, नंबर्स वन टू हंड्रेड हे नंबर्स तुम्ही व्यवस्थित लिहायचे आहेत आणि ओळखायला शिकायचं आहे. म्हणजे तुम्हाला ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन जे काही तुम्हाला पुढे शिकवणार आहेत ना क्रिया, गणितीय क्रिया, ते तुम्हाला व्यवस्थित लक्षात येतील. आता पहा इथे आपण फोर बलून्स घेतलेले आहेत, one two three four plus, पण इथे मात्र काहीच दिसत नाहीये, काहीच नाहीये म्हटले म्हटल्यावर इथे आता ह्या, ह्या मोनूकडे चार फुगे आहेत आणि सोनूकडे मात्र काहीच फुगे नाहीयेत. म्हणून आपण इथे काय करायचं, झिरो, शून्य म्हणजे काहीच नाही, शून्य म्हणजे कोणतीही वस्तू त्यांच्याकडे नाहीये, कोणताही फुगा नाही आहे, सोनूकडे कोणताही फुगा नाही म्हणजे झिरो, फोर प्लस झिरो. आता सोनू आणि मोनूकडे किती फुगे आहेत आता टोटल करायचे आहे आपण, म्हणजे ते ऍड करायचे आहेत, ते सर्व फुले फुगे एकत्र करायचे आहेत. आता बघा, आता एकत्र केल्यानंतर हे अशा पद्धतीने आपण एक गोल करून घेणार आहोत, म्हणजे हे आणि हे एकत्र करायचे, इथे पण आपण करून घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे मिळवायचं असतात, एकत्र मिक्स करून मग आपण काउंट करायचं असतात. आता हे इथे आता सोनू आणि मोनूकडे किती फुगे झाले, is equal to one two three four. आता सोनू मोनूकडे चार फुगे आहेत आणि सोनूकडे मात्र फुगे नाहीयेत, म्हटल्यावर सोनू आणि मोनू मिळून किती फुगे राहिले, वन टू थ्री फोर आहे तेवढेच फुगे राहिलेले आहेत. म्हणजे हे आहे तेच फोर फुगे इथे आपण फोर बलून्स इथे काउंट केलेले आहेत. अशा पद्धतीने आपण छानपैकी गणित शिकत आहोत. तर आता बघा वन, आता काय घेतलेले आहेत, तुम्हाला सगळ्यात आवडणारा आवडणारा पदार्थ म्हणजे चॉकलेट आहे. चॉकलेट्स मी इथे काढून घेतलेले आहेत. आता मोनूकडे चॉकलेट्स आहेत वन टू थ्री, तरी आपण थ्री ते लिहून घेऊयात. प्लस, प्लस म्हणजे ऍड करायचे आहे. हे ऍडचं चिन्ह जे आहे ना ते मिळवायचं असते, हे मिळवणे, हे चॉकलेट आपण मिक्स करून इथे किती आहेत ते लिहायचं असते, बरोबर चिन्हाच्या पुढे, is equal टूच्या पुढे. आता पुढे ब्ल्यू कलरचे चॉकलेट किती आहेत, सोनूकडे किती आहेत, वन आणि टू. आता मोनू आणि सोनू ह्यांच्याकडे टोटल चॉकलेट्स किती आहेत ना ते आपण इथे किती चॉकलेट्स आहेत? Is equal to one two three four five. दोघांकडे मिळून किती चॉकलेट आहेत? फाईव्ह. अशा पद्धतीने आपण हे बेरजेचे गणित सोडवायचे आहेत, ऍडिशनचे एक्झाम्पल सोडवायचे आहेत. आता पहा, आता तुम्हाला आवडणारा पदार्थ मी घेतलेला आहे बरं का चित्रामध्ये, तो कोणता आहे? दिवाळीमध्ये बनवणार आई काय बनवते? चकली बनवते. ती चकली तुम-, तुमच्यासाठी मी घेतलेली आहे. आता मोनूकडे चकल्या आहेत वन टू थ्री फोर, इथे फोर लिहून घ्यायचा. प्लस सोनूकडे चकल्या आहेत वन टू थ्री. आता दोघांच्या मिळून चकल्या किती आहेत? दोघे जण आता मोजायला बसलेले आहेत की आता आपण पाहूयात की आपल्या दोघांकडे चकल्या किती आहेत. One two three four five six seven. म्हणजे त्या दोघांनी काउंट केले आणि ऍडिशन किती आलेले आहेत त्यांचे? सेवन त्यांच्याकडे चकले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने ते दोघे मिळून ऍडिशनचे गणित करतायत. मग तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीनं तुमच्या मित्रांना घेऊन ना बरोबर असेच ऍडिशनचे गणित करत जावा, म्हणजे तुमच्या छान पद्धतीने लक्षात राहतील आणि तुम्हाला एकदम पेपर सोपे जातील, छानपैकी तुम्ही मार्क्स मिळवाल. म्हणून आपले व्हिडिओ छान छान तुम्ही बघत जा. तोपर्यंत धन्यवाद.